अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला येणारी गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेचे आपण व्हिडिओ टाकतोय आहेत. गुरुपौर्णिमामध्ये गुरु का करावा, कसा करावा, कोणी करावा याबद्दल आपण माहिती घेतली. आता गुरु केल्यानंतर काय नियम आहे, गुरुमंत्र घेतल्यानंतर नियम काय असतात? कारण की सध्या सगळेजण गुरु करणार आहे, फक्त गुरु केल्याने सगळं होईल का? नाही. गुरुमंत्राचे नियम काय आहे त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुमंत्र घेऊ शकतो. तुम्ही महाराजांना गुरु करू शकता. देहधारी गुरु आपल्या आयुष्यामध्ये हवा. आपले मंत्र असेल, स्तोत्र असेल, अनुष्ठान असेल, त्याच्या पाठबळासाठी आपल्याला गुरु आयुष्यामध्ये हवाच. गुरु शिवाय ज्ञान नाही आणि गुरु केल्याशिवाय आपली जी सद्गती लाभत नाही, मोक्ष लाभत नाही. असे खूप जण आहे की ते त्यांचं आयुष्य निघून जातं पण ते गुरु करत नाही. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की गुरुमंत्र अवश्य घ्यावा. आता गुरुमंत्र घेतल्यानंतर त्याचे नियम काय आहे? तुम्ही जर आयुष्यात एकदा जर गुरुमंत्र घेतला गुरुपौर्णिमेला, येणाऱ्या वीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, वीस एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी गुरुमंत्र घ्यायचा. देहधारी गुरु असेल तो पण करू शकता, महाराजांना गुरु करू शकता, तुम्हाला वाटेल त्यांना तुम्ही गुरु करू शकता, बंधन नाहीये. पण गुरुमंत्र घेतल्यानंतर आपण जेव्हा आपण कानामध्ये गुरुमंत्र घेतो, गुरुमंत्र घेतल्यानंतर आपण जे नॉनव्हेज आहे ते नॉनव्हेज हळूहळू पूर्ण बंद करायचं. मग दारूची सवय असेल काही असेल ते पूर्ण बंद करायचं. कारण की गुरुमंत्र हा सोपा नाहीये. खूप जण म्हणतात मग गुरु मंत्र घेण्यासाठी गुरु आमच्या जवळ यायला पाहिजे, तेवढं आपलं पुण्य पाहिजे. असं गुरु कोणाकडे येत नसतो, आपल्याला गुरुकडे जावं लागत असतं. कधीही बघा, तुम्हाला शाळेत ऍडमिशन घ्यायचं असेल, कोणती गोष्ट करायची असेल, आपल्याला त्या व्यक्तीकडे जावं लागत असतं. की आपण घरी बसल्या बसल्या म्हणणार आहे की आम्हाला शाळेत जायचंय, आम्हाला ऍडमिशन करा, नाही, आपल्याला तिथं जावं लागेल, इन्क्वायरी करावं लागेल, फॉर्म भरावा लागेल, ऍडमिशन घ्यावं लागेल. तसंच आपण जेव्हा गुरुमंत्र घेतो, गुरुमंत्र घेतल्यानंतर आपण जे आहे रोज गुरुचा गुरुमंत्राचा जो जप आहे तो रोज करायचा, न चुकता. आळस ह्या गोष्टी सोडून द्यायच्या, न चुकता गुरुमंत्राचा जप करायचा. कारण की गुरुमंत्राचा जप नाही केला, आपले गुरु आहे तो जप करत असता, म्हणून आपल्या गुरूंना त्रास द्यायचा नाही द्यायचा हे तुमच्या हातात आहे. म्हणून गुरुमंत्राचा जप आहे तो आपण स्वतः करायचा.
जप केल्याशिवाय पाणी पण नाही घ्यायचं. खूप जण खूप जण असे आहे की जप केल्याशिवाय पाणी पण घेत नाही, काही करत नाही. मग गुरुमंत्र जेव्हा तुम्ही रोज गुरुमंत्र म्हणणार, रोज गुरूंची सेवा करणार, रोज महाराजांचा मंत्र असेल, गुरूंचा मंत्र असेल ते करायचं. परत गुरुमंत्र घेतल्यानंतर तुम्ही नॉन व्हेज असेल या गोष्टी करायच्या नाही. हळूहळू हळू पूर्ण बंद करा. बाहेरच्या वाईट सेवा असेल तर पूर्ण बंद करायच्या. आपल्या गुरूंना सगळ्या गोष्टी सांगायच्या. जे जीवनामध्ये तुम्ही करणार, काही गोष्टी करणार, ते सगळ्या गोष्टी आपल्या गुरूंना सांगायच्या. आपलं सुख असेल, आपलं दुःख असेल, आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या गुरूंना सांगायच्या. कारण की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु हा सर्व तत्वांचा असतो. तुम्हाला एक उदाहरण देतो एक जणांचं, की ते खूप सेवा करायचे, गुरुमंत्र पण त्यांनी घेतला, महाराजांचा गुरुमंत्र घेतला, पण मग त्यांची खूप पहिले पहिले खूप सेवा करायचे, रोज जपमाळ करायचे, पण काही दिवसानंतर जप त्यांना पूर्ण बंद करून टाकला. जप बंद केल्यानंतर त्यांची आर्थिक प्रॉब्लेम होऊ लागली, आर्थिक चणचण निर्माण होऊ लागली, त्रास होऊ लागला, मन शांती होत नव्हती, आजारपण असेल, दुखणं असेल, ह्या गोष्टी चालू होऊन झाल्या. मग त्यांना विचारलं मी याचे कशामुळे होत असेल काय, ते म्हटलं आम्ही पहिले मी खूप जप करायचो पण आता बंद करून टाकलं. कसं आहे, तुम्ही कोणतीही गोष्ट मनापासून करायला पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, नुसतं जप करायचं आणि सोडून द्यायचं तसं नाही करायचं, मनापासून करायचं. गुरुमंत्राचं जर गुरु असता पाठी राखा, नाही कोणाची चिंता, कशाची चिंता नाही तुम्हाला. आपला सगळा भार, आपल्या मनातली भीती असते ना, ती भीती पहिले दूर करा. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वरता मी पणाची. आपण कोण नाही हो, आपल्या अवकात नाही. गुरु आपल्याला पाठीशी असतो आणि गुरु चराचरात असतो, गुरु सोबत असतो. कधी असतो सोबत? तुमचा विश्वास, तुमची दृढ श्रद्धा, दृढ भक्ती हे असेल तर गुरु तुमच्या सोबत असतो. आणि गुरूंना तुमच्याकडून काही नाही, फक्त नामस्मरण. चिर टिकणारं जे आहे ते फक्त नामस्मरण आहे. तुम्ही नामस्मरण मनापासून जर केलं, दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये तुम्ही पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं आपल्या गुरूंची आठवण काढली, तर गुरु तुमची आठवण काढत असतो. आता खूप जण म्हणणार मग एवढे मोठे शिष्य आहे, मग गुरु आपली कसं काय आठवण काढतो? काढतो. प्रत्येकाची बघा, एवढी सृष्टी निर्माण केली बघा देवाने, एवढे जण आहे तर सगळेजण सारखे दिसता का? सगळ्यांना सारखे आहे बघा, डोळे सारखे, प्रत्येकाला डोकं सारखे, बॉडी सगळं सारखं आहे, पण प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे ना, प्रत्येकामध्ये वेगवेगळे जण आहे. आपले मुलं आपण ओळखू शकतो, आपली बायको आपण ओळखू शकतो, आपला नवरा आपण ओळखू शकतो, सगळे एक एक आहे का? नाही. तसंच गुरुकडं प्रत्येक जण वेगवेगळं असतं.
प्रत्येकाचं कसं आधार कार्ड वेगळं आहे, प्रत्येकाचा नंबर वेगळा आहे, तसं गुरूंकडं सगळ्या गोष्टी असतात. बाहेरचं नॉनव्हेज खायचं नाही, बाहेरच्या गोष्टी करायच्या नाही, मन शांत ठेवायचं, व्यभिचार करत असेल सगळं बंद करायचं, परस्त्री मातेमान माते समान ह्या गोष्टी करायच्या. आणि गुरुमंत्र घेतल्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप बदल होतो. आपली आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक ताकद ही वाढत असते. कारण की गुरु गुरूंचा सपोर्ट असतो ना मागं, आपण एकटे नसतो, गुरु असतो सोबत. गुरु सोबत असल्यानंतर आपली सेवा, अनुष्ठान, पारायण हे आपलं होत असतं. म्हणून मनापासून आपण गुरुमंत्र आहे तो गुरुमंत्र अवश्य घ्यावा. गुरुमंत्र केल्यानंतर मन शांत ठेवायचं, मौन धारण करायचं, विनाकारण विना याच्यामध्ये बोलायचं नाही. आपण जेवढं जास्त बोलणार तेवढं आपलं वाया जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. जास्त बोलायचं नाही, तेवढं पुरतं तेवढं बोलायचं आणि गुरूंचं नामस्मरण जास्त करायचं. आपले काम असेल, आपलं बिझनेस असेल, जॉब असेल, सगळं करून आपण गुरुमंत्राचा जप करायचा. आणि आपल्या गुरूंनी दिलेली जपमाळ असते किंवा आपण जपमाळ गुरुकडे घेऊन जायची, त्यांचा हात लावायचा, ती जपमाळेचा जप अखंड आपण रोज करायचा. कारण की त्या जपमाळेमध्ये एवढी ताकद असते. जपमाळ आसन आपण गुरूंना द्यायचं, गुरूंकडून हात लावून घ्यायचं आणि त्या जपमाळ आणि माळेवर आणि आसनावर आपण बसायचं आणि जप करायचं. मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही, मन शांत ठेवायचं. आणि आपले गुरुमंत्र हा सगळ्यात प्रभावी आहे आयुष्यामध्ये. बघ कोणता बघा, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, कोणताही असेल, त्याच्यामध्ये गुरुला खूप महत्व आहे बघा. गुरु शिवाय कोणीच नाही, गुरु करता असतो. आपण कसं म्हणतो महाराज करून घेता, आपण काही नाही, आपण शून्य आहोत, तसंच असेल. महाराज आपल्याला बुद्धी देता, महाराज आपल्याला चालना देता, महाराज आपल्याला सेवा करण्याची ऊर्जा देतात. कधी? जेव्हा तुम्ही मनापासून गुरूंना शरण जाणार, रोज गुरूंचा जप, गुरुमंत्र रोज न चुकता जर आपण जप केला तर महाराज आपल्या सोबत असतात. म्हणून येणाऱ्या वीस एकवीस तारखेला गुरुमंत्र अवश्य घ्यावा. कोणी कोणी जर गुरुमंत्र घेतला नसेल किंवा जपमाळ खराब असेल, दुसऱ्यांची जपमाळ असेल तर जपमाळ बदलून घ्या, नवीन जपमाळ घ्या, गुरूंना गुरूंच्या हातामध्ये द्या, त्यांच्या हातामध्ये घेऊन ती जपमाळेचा रोज जप करा. असं नवीन घ्या, सगळ्या गोष्टी नवीन <coughs> नवीन घेऊन आपण ही सेवा आहे ती करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.